अर्चना, काय करायला लागली ग?
आज आज आहे नववी माळ, तर आपल्याकडं बनवतात कडकण्या. तर कडकण्या बनवते तर म्हटलं चला आपण रेसिपी पण त्यांच्यासोबत शेअर करूया म्हणून ब्लॉग काढते.
हां.
तर सगळ्यांनी नक्की बघा. आणि आपण तर सातव्या दिवशी करतो, पण ह्यावेळेस जरा एक दिवस जास्त आला, त्याच्यामुळे म्हटलं आज नवव्या माळेलाच करूया. तर काय काय साहित्य घेतलंय बघा. हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, मैदा आणि रवा. तर आता हे सगळं मिक्स करून मी पीठ मळणार आहे आणि त्याच्या त्याच्यात तेल गरम करायला ठेवले, ते का कडक असं होऊ द्यायचं आणि त्याच्यात मोहन थोडंसं टाकायचं. एकदम खुसखुशीत मस्त असे कडकणे आपले तयार होतील. तर दाखवतेच आहे मी, चला. हे बघा पीठ मी सगळं असं घेतलेलं आहे ना. आता आपण तेल गरम करायचं ठेवलेलं आहे, ते टाकायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला हळद पण टाकायची. पिवळे बनवायचे, तर आम्ही गोड नाही बनवत आहे, कारण आमच्याकडं तिखट भाजी त्याच्यासोबत खातात, त्याच्यामुळे मी गोड काय बनवणार बनवणार नाही आहे. तर आपण चवीनुसार चांगलं असं मीठ पण टाकायचं त्याच्यात. आणि आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे कडक असं. तर आपण आता सगळीकडे असं टाकून घेऊया आणि चांगलं मस्त असं गरम गरम त्याच्यात सगळं मिक्स करूया. खूप भारी लागतं हे, मला तर खूप आवडतं हे. मला तर काय सगळ्यांना, घरातल्यांना पण सगळ्यांना आवडतं, माझ्या मिस्टरांना तर जास्त जास्त आवडतं. तर हे डब्बा डब्बा भरून ठेवतो आम्ही. आता उपास आहे म्हणून खाऊ शकत नाही, पण उपास सुटल्यानंतर आम्ही हे नक्कीच खाणार. आणि हे पीठ जे आहे ना ते असं घट्ट मळायचं, जास्त पातळ नाही बना हे करायचं. चपातीला ब मळतो तसं नाही हे करायचं, जरा घट्ट. आपण पुरी कसं बनवतो, पुरीला पीठ कसं मळतो तसं घट्ट हे करायचं. हे थोडं थोडंसं आपण असं ना पाणी टाकून मळून घेऊया, थोडं थोडं जसं लागेल तसं. कारण हे बघा आता आपलं घट्ट असं पीठ मळलं गेलेलं आहे. तर आता पाणी टाकायची काही गरज नाही. तर असं एकदम मस्त म मळून ठेवते. थोडंसं भिजत ठेवावं लागेल पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनटं. हे असं सगळं मी घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं वेळ आपण ठेवूया आता दहा ते पंधरा मिनटं भिजत, कारण त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे तर फुगतं ना ते, त्याच्यामुळं ठेवावं लागते भिजत थोडंसं. हा बघा मी असा छोटा एकदम गोळा असा बनवून घेतलेला आहे. तर आता मी लाटून घेते. पीठ वगैरे काही लावलेलं नाही आहे आणि पातळच लाटायचं असं, आपण जशा पुऱ्या वगैरे लाटतो, चपाती लाटतो तसंच असं मी लाटून घेतलेलं आहे. आणि साईडून आहे ना असे कट करायचे त्याला.
पूर्ण साईडनी कट करायचं आपल्याला, कारण ते इथे घटाला मा माळ चढवायची आहे ना, त्याच्यामुळे हे आपण थोडं वेगळं असं डिझाईन करायचे त्याला. तुमच्याकडे पण करतात का ते मला नक्की सांगा. हे बघा असा गोळा घेतलेला आहे दुसरा पण, आणि असं सगळे मी असे लाटून घेते. चांगलं पातळ लाटायचं आहे आणि मी पीठ नाही लावलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं असं चिटकतंय. पीठ पण लावू शकतो पण मी नाही लावलेलं. कोण ह्याला गोड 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 पण बनवतं, पण आमच्याकडे गोड नाहीत बनवत. हे बघा असे सगळं असं गोल मस्त लाटून घेतलेलं आहे. विरू चाकू दे. आणि हे साईडला असं कट करायचं, एक डिझाईन तयार करायची. हे बघा अशी पण करू शकतो आपण, पण मी अशी नाही करणार, पूर्ण अशा लाईन लाईन छोट्या छोट्या साईडनी कट करणार आहे. त्याला वेळ लागतो असं काय करायला डिझाईन, पण आता आपल्याला तिथं हे करायचं आहे ना, चांगलं दिसलं पाहिजे म्हणून मी अशी डिझाईन करते. आणि मध्ये असे थोडेसे होल पाडणारे का ओवायला आलं पाहिजे. मस्त असे बनलेले, इकडे असे बनवून पण ठेवलेले आहेत सगळे अशा पद्धतीचे मी बनवून घेतलेले आहेत. कोण सात किंवा नऊ अकरा असं माळ घालतं, पण आम्ही नऊच घालतो. तर हे मी असे जरा जास्त पण बनवलेत, दहा अकरा बनवलेत असे. तर आता मी तळून घेते. तेल इकडे ठेवले तापत बघा कढईमध्ये, चांगलं आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तेल आपलं चांगलं मस्त असं गरम झालेलं आहे. तर आपण आता तेलातच चांगलं तळून घेऊया. नावच त्याचं कडक नाही तर चांगलं कडक पण झालं पाहिजे बरं का. तर जास्त तर काय बसणार नाही याच्यामध्ये, एक एकच करून मी तळून घेते. थोडंसं वरतून तेल टाकते त्याच्यात, पलटी करून घेऊया. हे बघा चांगलं आपलं तळायला लागलेलं आहे. हां, आणि कडक चांगलं झालं पाहिजे.
तेल जरा जास्त तापलं म्हणून लगेच लाल झालं बघा. तर मी एक आता असं चाळणीत काढून घेते, म्हणजे तेल जर राहिलं असेल तर नितळून निघेल. तर तेल तर जास्त काय राहणार नाही, कारण आपण त्यात रवा टाकलाय ना, त्याच्यामुळं तेल काय राहणार नाही. तर अशा पद्धतीचे मी सगळे असे तळून घेते. थोडंसं कमी जास्त कमी जास्त करूनच आपल्याला तळावं लागेल. जास्त फास्ट जर ठेवलं तर ते असे काळे काळे होतील लगेच, लाल लाल, त्याचा पूर्ण कलरच चेंज होईल, कारण आपण हळद टाकलेली आहे. तर असं पिवळसर चांगलं दिसलं पाहिजे ते. मंडळी, अशा प्रकारचे मी सगळे कडाकणे तयार केलेले आहेत. तर आपण आता हे जे होल पाडले ते सुईने ओवायचं आणि आपल्या घटाला माळ घालायची आहे, म्हणून असं मी वेच पाडलेले आहेत मधून. तर मस्त असे आपले कडाकणे झालेले आहेत. कडक नाव पण तसंच आहे आणि झालेत पण बघा मस्त असे कडक. तर कशी वाटली रेसिपी ती नक्की मला कमेंट करून सांगा. हो, तुमच्याकडे पण असंच पद्धतीनं बनवतात का? आपल्या महाराष्ट्रातील सगळीकडे बनवतच असतील, पण तुमच्याकडे पण असेच बनवतात का अशाच पद्धतीचं, तर मला नक्की कमेंट करून सांगा. अशी आपल्या घटाला घातलेली आहे कडकण्याची माळ. हा, अगरबत्ती वगैरे लावली ना, आरती लावलेली. हे आता असे आपल्या पुऱ्या तळून घेते, कडक छान मस्त फुगलेली आहे की देवाच्या तर आपण करून घेतलेल्या आहेत. आता हे खाण्यासाठी बनवते असे मी गोल. आपल्या कडाकण्या झालेल्याच आहेत तयार. तर घरच्यांना पण हे खूप आवडतात, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांना खायला संध्याकाळी जेवणासाठीच बनवलेलं आहे. वाटाणा बटाट्याची भाजी, डाळ भात आणि अशी कडाकणी कडक अशी मस्त. तर खूप वाटाणा बटाट्याच्या भाजीसोबत मस्त लागतात. तर मंडळी तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. या मंडळी जेवायला.